पनवेल तालुक्यातील चिंध्रण ग्रामपंचायत कार्यालयासमोर चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी या गावातील ग्रामस्थ मंडळ व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. या उपोषणात एकूण 14 शेतकरी सहभागी झाले असून MIDC कडून संपादित झालेल्या जमिनी संदर्भातील न्याय आणि नुकसान भरपाईसाठी हा लढा उभारण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार MIDCने अनेक वर्षांपूर्वी जमिनी संपादित केल्या असल्या तरी आजपर्यंत शेतकऱ्यांना योग्य दराने नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. तसेच संपादन झालेल्या आणि न्यायालयात प्रकरण सुरू असलेल्या शेतकऱ्यांमध्ये भेदभाव करण्यात येत असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे.
नमस्कार मित्र, आज 5/10/2025 रोजी चिंध्रण येथे प्रकल्पग्रस्त चिंध्रण, कानपोली आणि म्हाळुंगी यांच्या संयुक्त विद्यमाने जे आमरण उपोषण होत आहे ते MIDC विरोधात होत आहे आणि MIDCने जे जोर जबरदस्ती संपादन चालू केलं आहे त्या विरोधात MIDCने आजपर्यंत आमची कोणतीही मागणी पूर्ण केली नाही. किंबहुना MIDC संपादन आहे तेच मी म्हणतो बेकायदेशीर आहे. त्या बेकायदेशीर संपादनाविरोधात आणि MIDCने आजपर्यंत मान्य केलेल्या अटी, उदाहरणार्थ प्लॉट्स म्हणा, शेतीच्या इतर बाबीच्या नुकसान भरपाई म्हणा, किंवा ज्यांनी पेमेंटच घेतलं नाही अशा लोकांच्या जमीन मिळकतीवर अतिक्रमण, ह्या विरोधात आजचं हे आमरण उपोषण आहे आणि त्यासाठी 14 प्रकल्पग्रस्त इथे बसले.
तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी एक की 750 एकर संपादन होणार आहे, पैकी काय जवळजवळ 80% जागे संपादन झालेलं आहे. संपादन झाले शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा आणि जे संपादनाच्या बाहेर आहेत, ज्यांनी संपादनाला विरोध केला आहे किंवा ज्यांनी पेमेंट घेतलं आहे अशा शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा किंवा त्यांचं अतिक्रमण त्वरित काढलं जावं. जे शेतकरी कोर्टात आहेत, कोर्टाचा रिझल्ट लागेपर्यंत कोणतंही बांधकाम किंवा कोणतंही काम नाही शेतकऱ्यांच्या जागेत होऊ नये, ही आमची विनंती.
किती दिवस हे उपोषण चालणार आहे?
साहेब, आजपासून चालू झालं, ते कधी संपेल हे आम्ही सांगू शकत नाही.
प्रशासनाशी तुमचं काही बोलणं झालंय का?
प्रशासनाशी बोलणं झालं, पण प्रशासन या बाबतीत पूर्णपणे उदासीन आहे. कोणतीही मागणी प्रशासनाने पूर्ण करायच्या मनस्थितीत प्रशासन दिसत नाही.
उपोषण करून देखील तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढचं आंदोलन कसं असेल?
पुढचं आंदोलन हे आत्मदहन आंदोलन असेल.